हुपरी शहरात भटक्या कुत्र्यांचा वावर वाढला. नगर परिषदेने भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी. हुपरी शहरामध्ये भटक्या कुत्र्यांचा वावर जास्त वाढलेला असून भरवस्तीमध्ये मुख्य रस्ते, चौका चौकामध्ये, गल्लीबोळात कुत्र्यांचा वावर फार वाढलाय. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
हुपरी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी 6 ते 7 वर्षापूर्वी नगर परिषद स्थापित झाली. नगर परिषद स्थापित झाल्यापासून या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे नागरिक सुविधा देणारी कामे करण्यात आली. पण हुपरी शहरामध्ये नगर परिषदेचे नियोजनबद्ध काम नसल्यामुळे अनेक ठिकाणी कामे खंडित पडलेली आहेत. अशाच परिस्थितीमध्ये हुपरी शहरामध्ये भटक्या कुत्र्यांचा वावर जास्त वाढलेला असून भरबस्तीमध्ये मुख्य रस्ते, चौका चौकामध्ये, गल्लीबोळात कुत्र्यांचा वावर फार वाढलाय. नागरिक, लहान मुले, वाहन चालक यांना रस्त्यावरून जाताना या भटक्या कुत्र्यांचा सामना करावा लागतोय. प्रत्येकाच्या मनामध्ये भीती निर्माण झाली आहे. नगर परिषदेने अशा भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर हुपरी नगर परिषदेविरोधात आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा नागरिकांनी दिलाय. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.